नमस्ते मैत्रिणींनो, मी मनीषा तेजल साडीमध्ये पुन्हा अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्यासाठी ब्लॅक स्पेशल असा काठपदर सिरीजचा व्हिडिओ आहे. अतिशय सुंदर, कमीपासून तर जास्त प्राईसपर्यंत ज्यांना जसं परवडेल तशी शॉपिंग करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची रिक्वेस्ट म्हणजे की साडी लवकर बुक करायची, लगेच व्हिडिओ बघितला लगेच बुक करायची, तरच साडी तुमच्या हातात, आज माझ्या हातात उद्या तुमच्या हातात. आपण आता ना अगदी कमी प्राइसमधून ब्लॅक साडीची सुरुवात करूया. चंद्रकोर पैठणी बघा तुम्ही, कमीत कमी रेंजमध्ये चंद्रकोर अवेलेबल केलेली आहे, फक्त आणि फक्त सहाशे ऐंशी रुपयात, ऑल इंडिया फ्री शिपिंग. लगेच बुकिंग झाली तर साडी हातात येईल, मग नंतर मेसेज करून म्हणू नका मैत्रिणींनो की मॅडम आम्हाला साडी नाही मिळाली, साडी नाही मिळाली. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला जायचं आहे आणि बुकिंग करायची. सहाशे ऐंशी रुपयात अगदी चंद्रकोर घातल्याचं म्हणजे पैठणी घातल्याचं तुम्हाला अगदी फील येईल आणि सगळे विचारतील अरे स्वस्तात पण चंद्रकोर आपण घालू शकतो, असं तुमच्यासाठी प्रॉडक्ट अवेलेबल करते मैत्रिणींनो. तर पटकन साडी बुक करायची आहे. त्याच्यामध्ये पीस तुम्हाला हवे तेवढे अवेलेबल होतील. चंद्रकोरमध्ये किंमत सांगितलेली आहे फक्त आणि फक्त सहाशे ऐंशी रुपये. सुंदर अशी चंद्रकोर. ओके, स्क्रीनशॉट घेतला प्रत्येकाने, पाहिजे तेवढे पीस अवेलेबल होतील, पण बुकिंग फास्ट केली तर. आणि संक्रांतीपर्यंत ही साडी तुम्हाला तुम्हाला घालता येईल. मेन म्हणजे ही दुसरी एक नवीन साडी आलेली बघा, नवीन टॉप डाईडमध्ये साडी आलेली. याच्यामध्ये तीन डिझाईन आहेत. ह्या दोन डिझाईन तर मी तुम्हाला शो करते. खूप सुंदर अशी साडी, कॉम्बिनेशन नवीन, सगळं काही नवीन. ह्या दोन ह्या ह्या पण तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळतील. आठशे सत्तरमध्ये फक्त साडी जाणार आहे. घडी बघू शकतात तुम्ही, फोल्ड बघा, आता नवीन नवीन तऱ्हेतऱ्हेचे फोल्डिंग येतात. इतकी चापून चोपून बसेल साडी अंगावर, काहीच हेवी नाही, लाईट वेट साडी आहे, कम्फर्टेबल आहे, घातल्यानंतर पण रिच लुक आहे सगळ्या दृष्टीने आणि खिशालाही परवडणारी अशी सुंदर साडी बघा. किती सुंदर कॉन्ट्रास्ट आहे की नाही. आत्तापर्यंत आपण रेड, मरून, ग्रीन सगळे बघितले, आता हा नवीन कॉन्ट्रास्ट आहे, शेडच खूप वेगळा आहे. माझ्या अंगावर मी वेअर केलेली तुम्ही बघू शकतात किती अतिशय बघा. ह्या टाईपमध्ये साडीचा हा पल्लू जाणार बघा तुम्ही, सुंदर असा पल्लू, वेगळाच शेड दिलेला आहे हो. राणी पण नाहीये, राणी म्हणतो आपण राणी, पण राणी नाहीये, वाटलं असं बघून घ्या तुम्ही. ह्या टाईपमध्ये ही साडी दिसते, ह्या टाईपमध्ये बघा. अगदी प्लेट्स पण इतक्या सुंदर आहेत ना की साडीचं जेवढं कौतुक केलं ना तेवढं कमीच. नंतर आपल्याला ज्यांना कोणाचं बजेट जास्त असेल, जास्त बजेट असेल त्यांच्यासाठी पण आहे ना ही पण एक सुंदर साडी, म्हणजे चांग जास्त म्हणजे काही असं खूप नाही, एक हजार वीस मध्ये ही साडी अवेलेबल केलेली आहे. एक हजार वीस मध्ये सुंदर अशी सिफॉन बेस मध्ये साडी आहे. जरीचा असं मस्तपैकी बॉर्डर दिलेला आहे आणि टसल्स दिलेला आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे लवकरात लवकर. नंतर याच्यामध्ये पण दुसरी सुंदर अशी सुपर डुपर हिट डिझाईन आहे. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन अवेलेबल करत राहते. आता हेवीमध्ये पैठण्यांमध्ये ज्यांची कोणाची पहिली संक्रांत असेल, आम्हाला फंक्शनमध्ये आम्हाला सेलिब्रेशन फोटो सेशन करायचं असेल तर त्यांच्यासाठी बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी बघा रिच पल्लू, मोराचा पल्लू, वाव, सुंदर असा मोराचा पल्लू, टसल्स, कॉपर जरी, ऑल ओव्हर सुंदर अशी भरलेली नीम जरी बुट्टी आणि मुनिया बॉर्डर. ओके, सुंदर अशी मुनिया बॉर्डर बघा. आणि कॉपर असा सुंदर असा ब्रॉकेटचा जरीचा ब्लाऊज पीस आणि त्याला सुद्धा अशी बॉर्डर, अतिशय सुंदर हा ब्लाऊज पीसला बॉर्डर दिसला. याची किंमत जाणार आहे अठराशे नव्वद फक्त आणि फक्त. शोरूमला जर गेले तर तीन ते चार हजार रुपये मोजावे लागणार, पण आपल्या तेजल साडीमध्ये फक्त आणि फक्त अठराशे नव्वद मध्ये. All India free shipping, all India free shipping. नंतर वाव, काय साड्या आणते मैत्रिणींनो, सिंगल पीस ओनली, फक्त सिंगल पीस. चंद्रकोर बघा, खूप सारे व्हिडिओ बघितले असतील पण असला चंद्रकोर नसेल बघितला. काय चंद्र आहे बघा, अगदी आपले जिजामाताचे जसे चंद्र असतात ना त्या टाईप म्हणतात त्याला, चंद्रकोर म्हणतात बघा. आता ही पण साडी मी तुम्हाला फार सुंदर अशी अठराशे नव्वद मध्ये सुंदर अशी प्राइस मध्ये देणार आहे. आणि साडीचं लुक बघा तुम्ही, लुक वाव, पोषण ब्रँडची साडी आहे मैत्रिणींनो, अतिशय म्हणजे सॉफ्ट आणि परिपूर्ण काम केलेली अशी साडी बघा. ब्लॅक साडी पूर्ण सिल्वर जरीचे गोल्डन कॉपरचे असे चंद्रकोर आणि त्याला पैठणी बॉर्डर. वाव, मेहंदी कलरचं कॉन्ट्रास्ट. अगदी साडीला फॉल जरी नाही केला ना, एवढी सुंदर त्यांनी फिनिशिंग दिलेली आहे. एक मीटर हा आपला पल्लू पोर्शन नेसता भाग आणि हा साडीचा ब्रॉकेटचा असा ब्लाऊज पीस बघा, काय सुंदर ब्लाऊज, सुंदर असे कॉम्बिनेशन, असं तुम्हाला खूप कमी ठिकाणी बघायला मिळणार मैत्रिणींनो. पण आपल्या तेजल साडीमध्ये एक एक साडी ही चॉईस केलेली असते आणि चॉईसच बघा कमाल असते. सगळ्यांना काय हवी असते, फक्त आणि फक्त चॉईस. बघा किती सुंदर दिसते ना. जर मैत्रिणींनो ब्लॅक साड्यांचं ज्यांना कोणाला युनिक कलेक्शन घ्यायचं असेल काठपदरमध्ये तर पटापट व्हिडिओला वॉच करायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि पटकन शेअर करायचं. व्हिडिओ बघितल्या बघितल्या साडी बुकिंग करायची. शक्य असेल तर व्हिजिट करायचं, नसेल शक्य तर ऑनलाईन शॉपिंग करण्याचा आनंद घ्यायचा आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.